नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण औसा विधानसभा मतदारसंघाची स्थिती पाहणार आहोत. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये पडद्यामागची मैत्री विसरून अमित देशमुख औसा मतदारसंघामध्ये शैलेश उटगे अप्पांसाठी जोर लावणार का, हा तो प्रश्न आहे. कारण औसा विधानसभा मतदारसंघात अभिमन्यू पवार यांचे पारडे जड वाटत असले तरी अमित देशमुख यांनी जोर लावला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये चित्र पालटू शकते अशी चर्चा आहे. अमित देशमुख नेमकं काय करतील, कारण अमित देशमुखनी जोर लावला आणि लोकसभेमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे निवडून आले हे आपण पाहिलेलं आहे. आता सुद्धा त्यांनी बसवराज पाटील मुरुमकरांची जी वोट बँक राहिलेली आहे औशातली लिंगायत वोट बँक, ती भाजपकडे गेलेली होती आणि अभिमन्यू पवार हे निवडून आलेले होते. पण आता त्यांनी काँग्रेसमधून लिंगायत कार्ड दिलेला आहे, शैलेश उटगे यांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि मग ही उमेदवारी देण्यासाठी अमित देशमुखांनी जी प्रयत्न केली आणि ही प्रयत्न आणि त्यांनी जर जोर लावला तर ही विधानसभा बदलू शकते अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. मित्र हो, आपण या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पाहू आपण विधानसभेच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये, म्हणजे विधानसभेच्या निवडणुका ह्या उंबरट्यावर येऊन थांबलेल्या आहेत आणि अवघ्या काही दिवसात हा सगळा प्रोग्राम डिक्लेअर होणार आहे आणि निवडणुका येतील तेव्हा औसा मतदारसंघामध्ये काय राहील, म्हणजे विधानसभेला हमखास निवडून येणारी जागा म्हणून औसा मतदारसंघाकडे पाहिलं जाते. विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांचे स्वपक्षाच्या आमदारापेक्षा विरोधकांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध पाहता ते दुसऱ्यांदा बाजी मारतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे आणि तो असणं स्वाभाविक आहे. पण राज्यात महाविकास आघाडीचे सरकार पडल्यानंतर घडलेल्या राजकीय घडामोडी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकी, काँग्रेसने जिल्ह्यात मिळवलेला विजय याचा परिणाम विधानसभा निवडणुकीवर होताना दिसतो आहे. आणि मग आता काय होईल हा तो भाग आहे. कारण लातूरचे माजी पालकमंत्री आमदार अमित देशमुख यांच्याकडे आता राज्यातील काँग्रेसचे भावी नेतृत्व म्हणून पाहिले जात आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि संपूर्ण मराठवाड्याचा नेताच नाही तर भावी मुख्यमंत्री म्हणून अमित देशमुखांना संबोधलं जाऊ लागला. आपण वसंतराव चव्हाणांच्या सभेमध्ये नांदेडमधल्या अनेक सभांमध्ये अमित देशमुखांना ऐकलं. ते नुसतं नांदेडच नाही तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर ह्या सगळ्याच सभांमध्ये जात होते. म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यामुळे अमित देशमुख यांचा राजकीय विकासाला संधी मिळालेली आहे. तो अडसर आता दूर झालेला आहे. याचा चांगला परिणाम लोकसभा निवडणुकीत लातूर, नांदेड, जालना या 3 मतदारसंघातील विजयाने दिसून आलेला आहे. काँग्रेसच्या निष्ठावंतांनी दाखवलेला हा विश्वास आता पडद्यामागे तडजोडी करून गमवायचा नाही असं अमित देशमुख यांनी ठरवल्याचं दिसते आहे. त्यामुळे झाले गेले गंगेला मिळाले याप्रमाणे अमित देशमुख यांनी लातूर जिल्ह्यातील सगळ्याच विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. औसा विधानसभा मतदारसंघात अभिमन्यू पवार यांचे पारडे जड वाटत असले तरी अमित देशमुख यांनी जोर लावला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये चित्र पलटू शकते अशी चर्चा आहे आणि ती चर्चा अत्यंत सत्य आहे, रास्त आहे असं आपण म्हणू. कारण अमित देशमुखांनी जर जोर लावला तर आपण पाहतो की सलग म्हणजे मागच्या टर्ममध्ये दुपटीच्या मताने निवडून आलेले सुधाकर शृंगारे हे पडले आणि डॉक्टर शिवाजी काळगे निवडून आले. कारण देशमुखांचा हा करिश्मा आहे. त्या दृष्टीने अमित देशमुख यांनी आपल्या लाडक्या श्रीशैल्य उटगे यांना औसा मतदारसंघातून मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केलेली आहे. अभिमन्यू पवार, बसवराज पाटील काँग्रेसमध्ये असताना त्यांच्यामुळे पक्षाला मिळणारी लिंगायत समाजाची निर्णायक मते आपल्याकडे वळवण्यात काँग्रेसला पर्यायाने अमित देशमुख आणि उटगे यांना यश आले तर उटगे आप्पा विधानसभेचे मैदान मारू शकतात. अमित देशमुख आणि उटगे यांच्या उमेदवारीसाठी अमित देशमुख यांनी उटगे यांच्या उमेदवारीसाठी दिल्लीत आपलं वजन वापरलेलं आहे. <coughs> महाविकास आघाडीचे जागा वाटप अंतिम होताच काँग्रेस उमेदवारांची यादी जाहीर होईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जात असलेल्या विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांनी मतदारसंघात विविध योजना, प्रकल्प आणत आपली पकड अत्यंत मजबूत केलेली आहे. पण मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो लोकसभेच्या महायुतीसाठी मारक ठरला तोच पुन्हा विधानसभेला अडचणीत ठरू शकतो. Jarange factor, Maratha vote bank आरक्षणाचा मुद्दा, ह्या सगळ्या गोष्टी आताही तेवढ्याच गरम आहेत. त्यामुळं महाविकास आघाडी याचा फायदा उचलण्यासाठी उत्सुक आहे. मराठवाड्यात काँग्रेसने लोकसभेच्या 3 जागा लढवल्या आणि जिंकल्या. 100% रिझल्ट देणारे नेतृत्व म्हणून अमित देशमुख यांचं नाव संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये घेतल्या जाते आहे. अर्थात विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील काँग्रेसचे उमेदवार तेच ठरवणार आहेत. लिंगायत मते काँग्रेसकडे वळवण्यात उटगे आप्पांना यश आले तर औसा मतदारसंघाचा निकाल वेगळा लागू शकतो, हे वेगळे सांगण्याची आता गरज नाही. औसा मतदारसंघात काँग्रेसच्या लिंगायत उमेदवाराची मदार मुस्लिम, दलित आणि लिंगायत मतदारांवरच आहे. मात्र गेल्या निवडणुकीत लिंगायत समाजानेच बसवराज पाटील मुरुमकर यांच्यापासून ही मते दूर गेल्याने त्यांचा पराभव झाला होता. लिंगायत समाजाची काँग्रेसपासून दूर गेलेली मते भाजपचे आमदार अभिमन्यू पवारांच्या झोळीत गेल्या निवडणुकीत पडली. विशेषतः निलंगा तालुक्यातील 68 गावांमधून बसवराज पाटलांच्या तुलनेत अभिमन्यू पवारांना मते जास्त पडली होती आणि अभिमन्यू पवार या मतदारसंघातून विजयी झाले. लिंगायत समाजाचे असताना बसवराज पाटील यांच्याकडे जातीचा उमेदवार म्हणून न पाहता अभिमन्यू पवारांना पसंती दिली होती. यावेळी श्री शैलेश उटगे काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. लिंगायत म्हणून समाज त्यांना स्वीकारेल का? भाजपकडे झुकलेला हा समाज पुन्हा काँग्रेसकडे वळेल का? यावर औसा मतदारसंघाचा पुढचा आमदार कोण हे ठरणार आहे. तर मित्र हो, आपण ग्राउंडवर आहात, आपल्याला काय वाटतंय कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.